हे किती कांड आहे हे आता तोडलेलं?
तिसरं.
हां,
दुसरं दुसरं गाणं.
एक दोन तिसरं.
तिसऱ्या कांड आहे हे.
हां.
हे 62 175चं तिसरं कांड. आता हे बाकीचं पण घेणार आहेत आम्ही आता. तर हो का, हे बघा, हो का, हे खालच्या बुडातल्या कांड्याचा जो काही ब्रिक्स आहे ना, तर हा आहे 16.8.
तुमच्या हातापासून घ्या ते. दहा. हां, घ्या. नाही, 11 घ्या, इकडे घ्या.
नाही झालं.
आणि लागवड कधीची आहे तर त्या 13-0-0-7च्या आधीची, एक महिन्याची आधीची लागवड आहे.
हां, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 कांड.
तर हे असताना सुद्धा एवढा कमी जो आहे तो ह्याचा ब्रिक्स जो आहे तो अशा पद्धतीनं आला.
नाही. दाबा आणखी. हां, दाखवतो ते पानामध्ये.
आता डिसेंबरचं प्लांटेशन म्हटल्याच्या नंतर जवळपास 10 महिने कंप्लीट झाले ह्याला.
हो.
आता एकदम हे भर मधातला जो आहे तो घेतोय.
अबाबाबा, गरम लयच गरम आहे.
हा, रस लय जास्त आहे ह्याच्यात, पाणी लय दबाकी असतो,
पाणीच आहे समजा.
सपक पाणी.
रस जास्त निघतोय ह्याचा. ह्याचा हातात ठेवा एक मिनिट. 0, ओके, रीड 14.5. मागं किती होता?
16.
16 पॉईंट.
16.8. कडा हात आता. तर ह्या अशा पद्धतीने हे 14.5 हे भरमधातलं कांड आहे का नाही?
हो, सेंटरचं.
भरमधातलं सेंटरचं कांड्याचा अशा पद्धतीनं 14.5. हा आहे बदामी डोळा असलेला, पन्हाळा असलेला 62 175.
हे हे खाच.
खाच खाच ते ही काय, ही तर खाच आली नाही.
हा, नाही म्हणजे.
ही ही बडगुरू म्हणते ही ही आणि हे त्याचा डोळा, नामाकृती डोळा.
हां, टोकदार.
हे सगळा सरसकट खायला एक नंबर ऊस, अखंड पाच
हो. चुईनी.
सानटी सानटी.
चुईटी निघते हिची.